मोडशी. पोटात कोणत्याही कारणाने का होईना विषारी पदार्थ जाणे, पचण्यास जड असे अन्न खाणे, अतितिखट पदार्थ खाण्यात येणे, दूषित पातळ पदार्थ खाणे, कच्ची फळे खाणे, आंबलेले पदार्थ खाणे वगैरेमुळे हा विकार होतो. अजीर्णानंतरही मोडशी होते. मळमळ, ढेकर, हिरवे पिवळे पातळ जुलाब, पायास पेटके येणे, पोट दुखणे, पोटात दाह होणे, तोंडाला पाणी सुटणे, छातीत दुखणे, केव्हा केव्हा उलटी होणे, डोके दुखणे वगैरे विशेषतः लहान मुलांत या विकाराचे प्रमाण फार आढळून येते. औषध: एक कापराची वडी, खडीसाखर 20 ग्रॅम व पाणी 50 मिली एकत्र करून द्यावे. केशर 2 चिमूट लिंबाच्या रसात मिसळून द्यावे. कापसाची हिरवी बोंडे किंवा सरक्या, हिंग तितकीच डिकेमाली मुलाचे आईने चावून ते मुलाला द्यावे. भाजलेला हिंग, वेखंड, सैंधव, सुंठ, ओवा, बाळहिरडे यांचे समभाग वस्त्रगाळ चूर्ण करावे व त्यातील 1 चमचा चूर्ण गरम पाण्याबरोबर पिण्यास द्यावे. जायफळ, सुंठ, वेलची यांचा काढा करून द्यावा. कांद्याच्या रसात हिंग मिसळून द्यावा. ताकात कुड्याचे पाळ उकळून सैंधव, हिंग घालून थोडे गरम करून पाजावे. मुलास ताप, खोकला असेल तरच फक्त वरील औषधे पाण्यात उकळावी. धने, हिंग यांचे समभाग चूर्ण व चूर्णाचे दुप्पट खडीसाखर एकत्र करून प्रकृतीमानाप्रमाणे आईच्या दुधातून मुलास द्यावे. पाणी उकळून प्यावे. कॉफी दिल्यास चालेल. अन्न मुळीच देऊ नये. आजाराची तीव्रता कमी झाल्यावर मग हलके अन्न, भाताची पेज, साबुदाण्याची खीर वगैरे हे देण्यास हरकत नाही. आजार कमी होईपर्यंत पोट शेकणे आवश्यक आहे.